ठाण्यात वटपौर्णिमा साजरी, सुवासिनींचा उत्स्फूर्त सहभाग. ठाणे शहरात वटपौर्णिमेनिमित्त महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. सकाळपासूनच ठाणे शहरातील विविध परिसरातील वडाच्या झाडांजवळ वटसावित्री व्रतासाठी सुशोभित साड्यांमध्ये सजलेल्या विवाहित महिलांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. पतीच्या दीर्घायुष्याच्या कामनेसाठी महिलांनी वडाच्या झाडाभोवती सात फेऱ्या मारत पूजन केले आणि सावित्री सत्यवानाच्या पूजनानं धार्मिक वातावरण निर्माण झाले. काही महिलांनी सामूहिक पूजनाचं आयोजन केले होते, तर काहींनी पारंपरिक पद्धतीनं घरीच पूजा केली. ठाण्याच्या कौपिनेश्वर मंदिराच्या आवारात असलेल्या प्राचीन अशा वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ठाणे शहरासह जिल्ह्यातील इतर भागातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कोपरी, नौपाडा, वागळे इस्टेट, लोकमान्य नगर आणि शहरातील भागांमध्येही खास सजावट करण्यात आली होती. महिलांनी पारंपरिक पेहरावात ओवाळणी, गोड पदार्थ वाटप, व्रतकथा वाचन अशा विविध धार्मिक उपक्रमात भाग घेतला. वटपौर्णिमेनिमित्त ठिकठिकाणी शांतता आणि भक्तिमय वातावरण होते.